बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
प्रशासन सांगते, जिल्हा परिषद सीईओ सांगतात गुढीपाडवा आणि पट वाढवा. इथं पट वाढवा म्हणून सांगायला गेल्यानंतर पालक पुन्हा प्रश्न विचारणार, तुमच्याकडल्या सुविधा दाखवा. इथं एकही सुविधा नाही. ही जबाबदारी ह्यांनी ते वेळेत करावं, अन्यथा आम्ही पुढचं पाऊल शिवसेना म्हणून नक्कीच टाकू. त्यावेळी शाळेची बदनामी सर्वस्वी या मॅडमांच्यावर.
बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामध्ये सुरवंट झाल्यामुळे विद्यार्थ्यांना पावसात वर्गाबाहेर बसावे लागले आहे, अशी तक्रार गडहिंग्लज नागरी मंचकडे येताच गडहिंग्लज नागरी मंच आणि शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी नेमकी परिस्थिती जाणून घेण्यासाठी शाळेला भेट दिली. पण त्यावेळी या समस्येबरोबरच शाळेच्या इतरही अनेक समस्या समोर आल्या. वर्ग इथं का भरवलेत?
वर्गामध्ये किसूरकिडे आल्यामुळं आज ती परीक्षा असल्यामुळे मुलांना इथं आणलं आहे.
बरं. हं.
आम्ही दोन दिवस वर्ग स्वच्छ करून घेतला आहे.
हं.
नगरपालिका कळवलं आहे, अनंत चतुर्थीमुळे कर्मचारी आलेले नाहीत, आज येणारच आता फवारायला, फवारणी करायला.
हां, कधी तुम्ही सांगितल्यानंतर येणार. नगरपालिकेकडून सफाई होते की नाही वर्गांची?
होते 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 वर्गात सफाई होते. सफाई करणं महत्त्वाचं नाही, औषध फवारणी करणं महत्त्वाचं आहे.
मग ते औषध फवारणी त्यांनी आतापर्यंत केलीच नाही काय?
एकदाच करतात, किसूरकिडे पडले कीच करतात ते मागणी केल्या नाही, दरवर्षी पडत नाहीत ना, त्यांना कसं करणार आता किसूरकिडे पडले ते सांगितल्यानंतर.
पडल्यावरच करतात, पडायच्या अगोदर नाही. हां, तुम्ही सांगितल्यावरच, म्हणजे तुमच्याकडून सांगायला वेळ झाला.
होय होय
शाळेची पण जबाबदारी होती की तुम्ही अगोदरच त्यांना सूचना द्यायला पाहिजे होत्या, बरोबर आहे ना?
बरोबर.
कली रोज भरते काय? मग आज कशाबद्दल तुम्ही इथं बसलाय?
सुरवंटावर.
सुरवंट आहेत वर्गात? कधीपासून? हा, कालपासून.
काल.
आता शाळेला सुट्टी होती ना गणपतीत,
हां.
त्याच्यानंतर आजच शाळा भरले.
नाही, दोन दिवस होती की त्याच्यानंतर.
हां हां, मग त्यावेळेला होते सुरवंट, थोडे होते, आता वाढलेलं आहे प्रमाण.
होते थोडे.
पडतात कपड्यांमध्ये वगैरे. आणि कुणाला खाजवत आहे? <laughs> बरोबर, खाजवत आहे, सुरवंट खाजवणारच. आणि काय आग होते? हा, लाल पडतंय. ठीक.
कर्मचारी असल्यामुळं त्या कार्यक्रमामध्ये शाळेच्या पाठपुराव्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळाला नसेल कदाचित, त्यामुळं हा विलंब झालेला आहे.
रोज वर्ग इथंच असतोय?
नाही.
हां, मग
वर्गामध्ये किसूर किडे आले. अंगावर पडतात.
आणि चावतात?
भरपूर आहेत.
हा, भरपूर आहेत. किती दिवसापासून आहेत काय?
दोन दिवस झाले, दोन दिवस झाले, दोन दिवस.
हां सर, अगदी वर्गात जाणं सुद्धा शक्य नाही अशा पद्धतीने एवढे सुरवंट इथं दिसायला लागले. एवढे सुरवंट होईपर्यंत शाळा झोपलेली काय असा सवाल या ठिकाणचे पालक करतायत. किसूर किडे आहे त्याच्यातनंच चाललाय तुम्ही?
दरवर्षी जर सुरवंट वगैरे हे होत असतील तर त्याची काळजी आपण नक्कीच अगोदरच घेणं गरजेचं आहे.
पडणारच ते नैसर्गिक.
गरजेचं आहे.
शासनाला अगोदरच घ्यावं लागेल.
म्हणजे शाळेनं अगोदरच सांगायला पाहिजे नगरपालिकेला.
हा आज सुरुवात झालं, हां, नगरपालिकेला सांगणं आणि त्या गोष्टीची पूर्तता होणं गरजेचं आहे.
हा,
या स्वच्छता, साफसफाई हे तितकेच आवश्यक आहे.
आत्ता पाऊस येणार आहे आणि अशात मुलांना वर्गाच्या बाहेर बसवलेलं आहे. पाऊस आल्यानंतर मुलांची कुठं व्यवस्था केली जाते तेच आता पाहायचं आहे.
हे इथं समोर तुम्हाला दिसते बघा, हे शाळेच्या सळ्या तोडून टाकलेल्या आहे. जवळजवळ दोन महिने झाले होर्डिंग उतरून ठेवले. या ग्राउंडवर मुलांनी खेळायचं कसं? मराठी शाळेमध्ये पाठवा म्हणून तुम्ही इथं प्रत्येक येणारा मंत्री आवाहन करणार आणि हे जर का इथं परिस्थिती असेल तर मराठी शाळेत पालकांनी मुलांना पाठवायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे इथं.
त्याच्यात
आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं हे सगळं निदर्शनात आणून द्यायला लागलोय. नगरपालिकेनं ह्या गांभीर्यानं नाही घेतलं आणि शाळा व्यवस्थापन जर नाही घेतलं तर पुढच्या वेळेला शिवसेना म्हणून इथं मोठं आंदोलन आम्ही उभा करू.
हा कचरा कोंडाळा आहे.
खरं म्हणजे ते तिथं टाकायचं
कचरा नाही, गांडूळ खत आहे ते.
हा गांडूळ खत आहे, त्याच्यामध्ये ते प्लास्टिक आहे, प्लास्टिकमध्ये गांडूळ होतात.
हां, नाही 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 ते टाकले तिने ते बाहेरच्या लोकांनी.
हां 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 कुणी टाकले ते?
हां, बाहेरच्या लोकांनी टाकले ते आमची गांडूळ.
बाहेरच्या लोकांनी आतमध्ये येऊन शाळेत.
हां, इकडे बाहेर तिने भीत फोडल्या बघा, ती
ते काय
हां
भीत फोडल्या त्यांनी टाकले बाहेर, तिकडे टाकले ते.
ती वस्तुस्थिती बघितला तर इथं सगळे आता आम्ही शाळेतून जाऊन फेरी मारून आलो.
हां.
आता एवढे मोठे किसूर आणि किड्यांचं तिथं आता माहोल पसरलेला आहे आणि सगळ्या मुलांना आता हे बघा, तिकडे तुम्ही बघू शकताय बघा, सगळ्या मुलांना झाडाखाली तिथे बसवलंय बघा. आता पावसाचं वातावरण आहे, पाऊस आहे, या पावसात आता ही मुलं बाहेर शाळा शिकायलेत. गडहिंग्लज नगर परिषदेची मधुश्रेष्ठी विद्यालय का बंद पडलं ह्याचंच हे दुसरं उदाहरण आहे.
हेच एक उदाहरण घेऊन ही सुद्धा शाळा बंद पाडण्याचा घाट ह्या ह्याच शासनाचा चालू असेल तर यांच्या खाजगी शाळा यांच्या मंत्र्यांच्या चालाव्या म्हणून करतायत का का हा प्रश्न इथं आता मोठा उपस्थित राहिला.
हा ग्राउंड असताना सुद्धा काही कार्यक्रमाला ज्यावेळी ते घेतलं जातं त्यावेळी ती त्या कार्यक्रमाच्या वेळी जे काही खडक वगैरे ते टाकलं जातं, पुन्हा नंतर ते ग्राउंड व्यवस्थित केलं जात नाही मुलांना, त्यामुळं ते सु असुविधा होते की मुलांना खेळण्याचं, त्यामुळे मग ते घाणीचं साम्राज्य वाढतं इकडं, हे ह्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता महामार्ग झाल्यामुळं मुलांना समोर सोडणं थोडंसं धोकादायक आहे, कारण गाड्या वेगवा वेगाने येत असतात.
हम्म. स्पीडने.
त्याच्यामुळं आम्ही ही मागणी करतोय सतत की की हा दीक्षित बोल जो आहे थोडंसं त्याची साफसफाई करून त्यांना आम्हाला इथं मुलांच्या सायकल आहे, त्याच्यानंतर शिक्षकांची वाहनं आणि मुलांच्यासाठी जे आणण्यात येणार वाहनं आहेत ती इथं लावण्यासाठी वगैरे याचा ॲक्सेस हा द्यावा.
साफसफाई करावी.
आता कधी खेळणार ती, मग खेळाची तयारी वगैरे जे करायची, असं ज्यावेळी ग्राउंड राहतं त्याच्यानंतर ते अँगल वगैरे जे काढलेले आहेत ते जसेच्या तसेच पडून राहिले. लहान मुलं खेळायला जाऊन काही दुखापत होऊ शकते, काही होऊ शकते.
त्यांना काय खेळणारच, बरोबर आहे.
त्यामुळे ते ज्या त्यावेळी ते काढून घेतलं की बरं होतं. म्हणजे मुलांची दुखापत होण्याचं झाल्यानंतर करण्यापेक्षा अगोदर प्रिकॉशन म्हणून आपण ती काळजी घेणं गरजेचं आहे.
हे हेच मला सुरवंटांच्या बाबतीत पण म्हणायचं आहे.
पडदश अगदी अगदी करेक्ट.
झाल्यानंतर करण्यापेक्षा त्यांनी त्या शाळेंना अगोदरच करायला पाहिजे होतं ही व्यवस्था, बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे, करेक्ट. अगदी अगदी.
प्रकार आहे तुमचा.
दोन तीन दोन तीन दिवसापूर्वी शनिवारी आम्ही सकाळीच फोन केलेला विनोद कांबळेंना, ते ठेकेदार आहेत नगर सफाईचे.
हा नाही नाही, ठेकेदारापेक्षा सीओ नका तुम्ही कळवलं नाही.
तुम्ही सीओंना का कळवलं नाही मॅडम?
ठेकेदार
तुम्ही कुणाला पण नाही, सीओंना फोन करायचा. नगरपालिकेची शाळा आहे.
हे बघा, तुमच्या अडचण असेल तर आम्हाला सांगा. सीओ जर का ऐकत नसेल, नगरपालिका नसेल तर आम्हाला सांगा.
हा आम्ही आहे की, आम्ही कशासाठी आहे?
काय हा
तुम्ही आम तुम्ही फोन केला हे आत्ताचं क्लिअरन्स देऊ नका. तुमच्याकडे हे किसून आज झाल्यात काय?
शनिवारी पण मी फोन,
दरवर्षी होतंय हे, दरवर्षी होतंय.
हे आज झाले का? तुमच्याकडे दरवर्षी होतंय.
झाल्यानंतर करण्यापेक्षा अगोदर का करत नाही?
तुम्ही पहिल्यांदा पूर्वनियोजन पाहिजे ना तुमचं काहीतरी,
यंदा पाऊस जास्त पडला ना त्यामुळे झाले. वर्षी एवढं जास्त नसतंय, चुकून कुठं तरी असतात तिथून पुढे.
एक दोन तरी असते का नाही?
होय असतात, पण जा जास्त नसतात, यंदाच जास्त झाले.
मग त्याच्यावर तुम्हाला नियोजन काय करावं लागतंय का नाही?
झाले कधी सांगा, होऊन किती दिवस झाले?
एक दोन दिवस झाले, शनिवारपासून जास्त झाले. मग शनिवारी मी फोन केलेला,
त्यानंतर तुम्ही फक्त फोन करून सांगितलं तेवढंच काम केलंय.
फोन केला मग त्यांनी पाठवून देतो म्हटले. मग आनंद चतुर्थी असल्यामुळे काय झालं, कामगार नाहीत म्हणून सांगितले.
अजून अद्याप दिले नाहीत काय? लाव फोन त्याला, आमच्या पुढे लावा फोन
अद्याप
फोन लावा जरा.
लावा.
आज मुलांना आम्ही स्टेजवर आणि ग्राउंडवर बसवलंय.
दारात घेऊन येणार सांगायला सांगा हो मुलं, तुम्ही चुकीचं काय सांगालाय?
हा मुलांना कलेक्टर ऑफिसला आहे काय? हा वर्गामध्येच की फवारी फवारणी करायला पाहिजेत.
आज झाली पाहिजेत, मुलं बाहेर बसलेत, नाहीतर नगरपालिकेच्या दारात आणणार मुलांना आम्ही.
मग शिव शिव आहेत काय?
होय, जनगर्जना लाईव्हचे मेंबर आहेत सर, लता पालकर मॅडम.
लता पालकर
हां
आणि शिवसेनेचे अजित खोत.
ढेकळे साहेब, अहो अक्षरशः मुलं इथं तुम्ही ग्राउंडवर बसवलेत, पावसाचा दिवस आहे, ते होर्डिंग काढून ठेवलेत, त्यांचे अँगल उचललेले नाहीत, दप्तर ते अँगलवर टाकलेत, कचरा इथं तीन ट्रॉल्या कचरा मावून आलाय, स्टील तुटून पडलेला आहे, त्या सळ्या उभ्या आहेत, मुलांचं जीवन काय चाललंय इथं तुम्ही स्वतः बघितलं असं लक्षात आलं असं साहेब.
नाही, आता तुम्ही सगळेजण बोलायला लागला तर स्पीकरवर फोन टाका, मी सगळे ऐका.
सर हा टाकलाय, बोला तुम्ही.
आता विषय असा आहे, एवढा विषय आता मॅडमने मला आता कानावर घातला. सफाई कामगार जर सांगून ऐकत नाही तर मॅडमना तेच मी बोललोय की वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना द्या. स्वच्छता निरीक्षक तिथं पकाली म्हणून आहेत.
हम्म
थांबा.
एवढा महत्वाचा विषय तर मी पण असतो, मला फोनवर कॉल केला तर मी सगळ्यांना सूचना देतोय.
हम्म
आता मॅडमचा विषय प्रथमतः माझ्याकडे आता पाच मिनिटापूर्वी आला,
हम्म
येस,
मी सूचना दिली त्यांना. आता आपल्याकडे काम करण्यासाठी शनिवार होता, रविवार होता, रविवारी सुट्टी असली तरी मी कामगारांना चार बोलवून घेऊन सांगितलं असतं.
हम्म हा हम्म
ठीक आहे, जे झालंय ते झालंय, माझ्यापर्यंत सूचना असेल तर मी रविवारी पण करून दिलं असतं.
मला
पहिला पहिला प्रश्न मी मॅडमांना काय विचारला, तुम्ही ही कल्पना कोणाला दिलाय? त्यांनी संबंधित ठेकेदाराचं नाव सांगितलं.
आता मॅडमना काय सांगणार होतं, सफाई कामगार ऐकत नाही तर तुम्ही वरिष्ठांना सांगितलं.
सीओंना सांगावं ना त्यांनी.
अहो मी मी
आता ठीक आहे, जे आहे ते आहे, मी पाठवून देतो, ते करून घेतील.
मॅडम तुमची जबाबदारी आहे हो मुख्याधिकाऱ्यांना सांगायची.
मीच हो मी सीओना तेच मी त्यांना तेच सांगितलं, तुम्ही सीओना का डायरेक्ट बोला नाही?
मॅडमकडे द्या जरा, मॅडमकडे द्या.
सीओ
किती वर्गातला विषय हा?
हां बोला सर.
एक सात आठ वर्ग आहेत साहेब. इकडं ऑफिसकडं काही नाही, पण सहावी सातवीचे वर्ग आहेत ना.
पण एवढं होईपर्यंत तुम्ही किती वाजता मुलांना बाहेर बसवलाय तुम्ही?
आज सकाळीच बसवलंय साहेब. आज पेपर आहे, त्यामुळं पेपर लिहिता येणार नाही, त्यामुळं स्टेजवर
पण एवढं आहे विषय तर तुम्ही माझ्याकडे कानावर घालायचा ना तो विषय. ते सांगून ऐकत नाही ना, त्यांना सांगितलं, त्याला त्या गोष्टीची गांभीर्य नसेल किंवा त्याला त्यातलं हे माहिती नसेल म्हणून वरिष्ठांना सांगायचं.
साहेब ते कामगार. हां हां
आठ वाजता फोन आला असता तर दहा पर्यंत तुम्हाला क्लिअर करून दिला असता.
बरोबर.
एवढा काय मोठा विषय नव्हता. कामगार आहेत ना आपल्याकडं.
होय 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 साहेब. मा
आता मी पकालींना पाठवतो तिथं आणि कामगार लावून ते करून घ्यायला सांगतो.
हां
पण ते पोरांना बाहेर वगैरे बसवणं योग्य नाही ना.
हां हां
तिकडे बघा, साधा सुद्धा विषय आहे, झाडाखाली कचरा पडलाय हा विषय दोन तीन दिवस ठेवला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. पण आता तुमचं वर्गात बसायचाच प्रॉब्लेम आता मेजर विषय होतो ना तो.
होय.
मुलं कचऱ्यात बसवलेत साहेब, ते फोटो आज बघा तुम्ही बातमी आल्यानंतर.
मग त्यामुळे असा विषय खालच्या कामगारांना सांगत बसायला महत्वाचा काय विषय असला तर आमच्या थेट कानावर घालत चला असा.
हेडमास्तर म्हणून त्यांची जबाबदारी आहे. आम्ही एकीकडे काय म्हणणार, नगरपालिकेच्या शाळा वाचल्या पाहिजेत म्हणून आम्हीच आंदोलन करायची.
नाही, ठीक आहे, त्यांना आता करून घेतो आम्ही. त्यांना आता बोललोय मॅडम.
हे बघितल्यानंतर कोण आपली मुलं पाठवतील साहेब या ठिकाणी?
हम्म हम्म नाही, आता करून घेऊया घ्या.
बरोबर आहे ना?
मी बोलतो, लगेच माणसं पाठवतो.
हां ठीक आहे.
अहो आठ दिवसानंतर उचलते, हे तुमच्यावर आरोप करायला लागलेत.
नाही, यांची मला सांगा एक विचार या समोर.
हा
इथं सुरवंट पसरलेत आणि मुलं याच ठिकाणी जेवायला बसलेत.
अहो तुम्हाला सर माहित नाही वाटतं तुम्हाला, पण सांगा बघूया.
वर्गात बसायचा हात.
हे हे तुम्ही मुलांना
हे सगळा प्रकार झाला तुमच्या शिक्षकांना माहित नाही. आता डायरेक्ट जेवायला ह्या किड्याबद्दल बसवायला त्या
त्यात एखाद्या पोरांना पडलं वडलं तरी डुसकी पडेल का नाही? पडेल का नाही सांगा. काय पोरग मेल्यावर जागा होणार आहे उचलून येऊन सांगायला तुम्ही. पत्रे पडलेत
काय करायला आलेस बाळ? हा काय?
उलटी झाली तिला,
बघा आता हे पत्रे पडले त्यातनं ती मुलगी उडी मारून चालली.
चुकून पायाला लागलं, पाय फाटला बिटला.
नाही त्या पत्र्याला धार किती आहे बघा.
कुणाचं लक्ष आहे का बघा मॅडम, सगळं बघा इकडे.
आणि तुम्ही शिपाई सांगताय आज नाही, शिपाई तुमच्याकडे किती दिवसापासून नाही
बरं हे मटेरियल कुणाचं, हे मटेरियल कुणाचं सांगा जरा पहिला तुमचं.
आमचे साहेब. होय, डस्टबिनचे डबे.
मग ठेवायचं कसं मटेरियल सांगा.
पडायला लागले की मुलं बिना चप्पलचीच त्यात लघवीला चालल्यात. अहो आरोग्याचा किती मोठा प्रश्न आहे हो. कसं ते पोरांनी घरात जायचं, घरातल्या पालकांनी तुमच्या पाठवायचं काय? आता स्वच्छता घरात स्वच्छता नाही. आणि शिपायांचा विचारला की तुम्ही आज एक रजेवर आहे सांगता. संबंधित इथं काहीतरी पत्र पाहिजे का नको, मी कुठं चाललोय, काय करायला चाललोय. आता इथं आल्यानंतर कोल्हापूरचं कारण आम्ही त्या दवाखान्यात येतो, विचारा कुठला दवाखाना आहे तो, बघूया कुठल्या डॉक्टरकडे गेले ती.
बसून आहे की नाही एक सही सुद्धा नाही बघा. हा जून महिना आहे, हा जुलै महिना आहे, हा हा ऑगस्ट महिना आहे, हा सप्टेंबर महिना आहे. एक सही नाही आहे बघा याची आजपर्यंत, आजपर्यंत एक सही नाही.
त्याच्यावरती मी काय म्हणतोय, ह्याच्यावर सही नसताना तुम्ही त्याचे पगार कसं काय निघाले मग? मग गांभीर्यच नाही त्यांना कामाचं. मॅडम
मी कायम सांगते, मास्टर पण घालते सही करा म्हणून.
तुम्ही सांगता हो, पण तुम्ही शेरा मारायची पण तुमच्याकडे ताकद आहे ना, पेन आहे की तुमच्या हातात? खोटी कारणं सांगून सुट्ट्या मारता का तुम्ही? पगारी सुट्ट्या घेता?
मॅडम, तुम्ही जबाबदारी आहात. ती पण मुलं कुठं शिकायला लागलीत की हो. अशी जर परिस्थिती अशी या तर झेडपी शाळेतली होत असेल तर आम्ही मुलांना पाठवा म्हणून सांग ताट मानेने सांगाय कसं जायचं ते सांगा ना तुम्ही. का खोटं का सांगायला तुम्ही? मग आम्हाला चांगला
शिपाई एक आजारी आहे ते
शिक्षक आहेत सर.
कुठल्या वर्गाला हे मॅडम काय इथं
एक सर आजारी आहेत. तिथं रोबोटिक रूम आहे.
रोबोटिक रूम आहे, त्याच्यात फक्त काय फक्त इतर क्लास मेंटेनन्स करा बस की. एक दरवाजा उघडला मुलं येतात की यातनं. काय उघडत नाही तुम्हाला, हालत नाही ते.
दररोज त्रास नको आहे का उघडायचं आणि बंद करायचं? मग
हे वाटेतले काढून इथनं मुलं परत गेली पाहिजे. तिथं बाहेर जर ओपनला बसले मॅडम
तर हे शाळेत आता सात आठ वर्ष झाली.
आठ वर्षांपर्यंत ही अशी मग तुम्ही
नाही, मुख्याध्यापक मी आता दोन वर्ष झाला आहे.
हा
नाही असेल दोन वर्ष तरी झाला तरी दोन वर्षात तुम्हाला शाळेचा पूर्ण
होय होय,
नाही, त्याच्या अगोदर तुम्ही अध्यापक होता ना,
अभ्यास यायला पाहिजे.
होते.
आज सगळ्या अडचणी माहिती पाहिजेत. मग मुख्याध्यापक चार्ज हातात आल्यानंतर मॅडमच्या गोष्टी सगळ्या करायला पाहिजे होत्या.
शासन आदेश येऊन आता जवळजवळ सहा महिने होऊन गेले की हो.
आता दोन दिवसात बसवणार. आजच आम्ही सीसीटीव्हीला बोलवलेलं.
नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा वाचवाव्यात यासाठी कित्येक सामाजिक संघटना आटोकाट प्रयत्न करत आहेत. पण जर शाळांमध्ये या अशा पद्धतीच्या भौतिक सुविधांकडं आणि मुलांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर पालक कुणाच्या भरोशावर या शाळांमध्ये मुलांना पाठवणार? हाच प्रश्न आता इथली परिस्थिती बघितल्यानंतर भेडसावत आहे.
ते पैसे घ्यायला लागलाय, शासनाचा लाभ घ्यायला लागलाय आणि मुलांना त्या घाणीत बसवायला. येतो येतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.